करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी दर्शनासाठी लाखो भाविक Kolhapur आत येतात. आता तर राज्य शासनानं श्री अंबाबाई मंदिर विकास आराखडा हाती घेतलाय. त्यासाठी गेल्या आठवड्यात शासनानं एक हजार चारशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये मंजूर केलेत. अंबाबाई मंदिरातील गरुड मंडप, मनकर्णिका कुंड आणि नगारखाना इमारतीच्या दुरुस्तीसाठी सुमारे बावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर आहे, पण तरीही या तीनही कामांना अजूनही प्रारंभ झालेला नाही.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर, श्री क्षेत्र jotiba ही देवस्थानं असंख्य भाविकांची श्रद्धास्थानं आहेत. पंधरा दिवसांपूर्वी राज्य शासनानं एक हजार चारशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये खर्चाच्या मंदिर विकास आराखड्याला मान्यता दिली. त्यातून दर्शन मंडपापासून बहुमजली वाहन पार्किंग व्यवस्थेसह अनेक सुविधा भाविकांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. मात्र मंदिर विकास आराखड्याला काही स्थानिक व्यापारी आणि नागरिकांकडून विरोध आहे. हे चित्र एका बाजूला असतानाच चार दिवसांपूर्वी शासनानं मंदिरातील गरुड मंडप, मनकर्णिका कुंड आणि नगारखाना इमारतीच्या पुनरुज्जीवनासाठी एकवीस कोटी सहासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर केला. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे बारा कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचा निधी गरुड मंडपासाठी, तर मनकर्णिका कुंडासाठी पाच कोटी चाळीस लाख रुपये आणि नगारखाना इमारतीसाठी तीन कोटी एक्केचाळीस लाख रुपये निधी मंजूर झालाय. निधी मंजूर झाल्यानंतर देवस्थान समिती आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांनी दुसऱ्याच दिवशी या कामांची केवळ पाहणी केली, पण प्रत्यक्षात या कामाला सुरुवात झालेली नाही. चार दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी या कामांची वर्क ऑर्डरसुद्धा दिली आहे. या तिन्ही कामांचा ठेका साताऱ्यातील ओसवाल कन्स्ट्रक्शनचे चंदुलाल ओसवाल यांना मिळालाय, तर त्याचा आराखडा नाशिक इथल्या अजिंक्यतारा कंपनीच्या आर्किटेक्ट स्मिता कासार पाटील यांनी तयार केलाय. गरुड मंडप आणि नगारखान्यासाठी लागणारं सागवानी लाकूड चंद्रपूर जिल्ह्यातून आणण्यात येणार आहे. तर गेल्या दोन वर्षापासून रखडलेल्या मनकर्णिका कुंडाच्या कामासाठी विविध ठिकाणच्या खाणीतून दगड आणण्यात येणार आहेत. मात्र या तीनही कामांना प्रत्यक्ष सुरुवात झालेली नाही. त्यामुळं अंबाबाई मंदिर परिसरातील ही तीन कामं कधी सुरू होणार असा प्रश्न भाविकातून विचारला जातोय.